माढा लोकसभा मतदारसंघात घमासान. पिंपोडे बुद्रुकमध्ये पोलिसांनी दाखल केले खोटे गुन्हे. महाविकास आघाडीचे उमेदवार धैर्यशील मोहिते पाटील यांचा आरोप. ग्रामस्थांच्या म्हणण्यानुसार आंदोलनाची भूमिका ठरवण्याचा दिला इशारा. पिंपोडे बुद्रुक, तालुका कोरेगाव येथे महाविकास आघाडीच्या विशेषतः राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या प्रमुख पदाधिकारी व कार्यकर्त्यांवर मोठ्या प्रमाणावर पोलीस यंत्रणेने अन्याय केला आहे. संपूर्ण प्रकार चुकीचा असून खोट्या केसेस दाखल करण्यात आल्या आहेत. याविषयी पिंपोडे बुद्रुक व परिसरातील नागरिक, पदाधिकारी व कार्यकर्त्यांच्या भावना अत्यंत तीव्र आहेत. ते आत्ता शांत आहेत, मात्र ते जो काही निर्णय घेतील त्याच्या पाठीशी मी उभा राहणार आहे. नजीकच्या काळात निश्चितपणे आंदोलन उभारले जाईल, असा इशारा माढा लोकसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीचे उमेदवार धैर्यशील मोहिते पाटील यांनी दिला. गुरुवारी सायंकाळी 6 वाजल्यापासून मोहिते पाटील यांनी पिंपोडे बुद्रुक परिसरास विविध ठिकाणी भेट दिली. धैर्यशील मोहिते पाटील यांनी पिंपोडे बुद्रुक येथे पंचायत समितीचे माजी उपसभापती संजय साळुंके व विकास साळुंके यांच्या कुटुंबियांची भेट घेऊन चर्चा केली. संपूर्ण घटनाक्रम अत्यंत बारकाईने जाणून घेतला. संपूर्ण माढा मतदारसंघ या दोन्ही कुटुंबाच्या पाठीशी ठाम असल्याचे त्यांनी सांगितले. संजय साळुंके व विकास साळुंके हे सध्या कोरेगाव पोलीस ठाण्याच्या कोठडीत आहेत. रात्री मोहिते पाटील यांनी कोरेगावचे पोलीस निरीक्षक घनश्याम बल्लाळ यांची भेट घेऊन वाठार स्टेशन पोलीस ठाण्यात दाखल असलेल्या गुन्ह्याच्या अनुषंगाने माहिती घेतली.